jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील कुसडगाव रस्त्यावर स्वस्त सोने देण्याच्या आमिषाने आठ ते दहा जणांच्या टोळक्याने तरुणाला बेदम मारहाण करून अकरा लाख रुपयांना लुटल्याची घटना घडली असल्याची बाब फिर्यादी यांच्या लक्षात आल्याने फिर्यादी राजेंद्र दिलीप मौड, राहणार आश्वी खुर्द यांनी जामखेड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली असल्याने घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे आणि पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी भेट देऊन पाहणी करून आरोपींना पकडण्यासाठी कसून शोध घेण्याचं काम सुरू केलंय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर हे करत आहेत. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावर असलेल्या पुणतांबा चौफुली परिसरात सोमवारी दोन ते तीन तासापासून मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. रस्त्याचे सुरू असलेले काम आणि लग्नसराईमुळे वाढलेली वाहनांची संख्या यामुळे संपूर्ण परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या वाहतूक कोंडीमध्ये देखील कोणत्याही पोलीस बंदोबस्त अथवा वाहतूक नियंत्रणासाठी कर्मचारी उपस्थित नव्हता. यामुळे परिस्थिती आणखीनच बिकट झाली. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने ऑपरेशन सिंदूर मोहीम राबवून घेतला आणि शत्रूला चोख प्रत्युत्तर दिलं. या मोहिमेत शहीद झालेल्या वीर जवानांना कोपरगावकरांनी अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली वाहिली. कोपरगाव शहरात ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलं. आमदार आशुतोष काळे यांनी महारॅलीत सहभाग घेत देशप्रेम व्यक्त केलं. पहलगाम येथील भ्याड हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना जीव गमवावा लागला होता. त्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध ऑपरेशन सिंदूर राबवून सर्जिकल स्ट्राईक करत शत्रूला धडा शिकवला. या पार्श्वभूमीवर कोपरगावमधील नागरिक, तरुण वर्ग आणि विविध संघटनांनी सायंकाळी पाच वाजता विघ्नेश्वर मंदिरापासून रॅलीची सुरुवात केली. रॅलीने शहरातील विविध प्रमुख ठिकाणी फेरफटका मारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ सामूहिक राष्ट्रगीताने सांगता केली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी कोपरगाव शहर दणाणून गेलं. देशासाठी बलिदान देणाऱ्या वीर जवानांप्रती आदर आणि श्रद्धा व्यक्त करताना कोपरगावकरांनी दाखवलेलं एकमताचं दर्शन हे संपूर्ण भारतासाठी प्रेरणादायी ठरेल.
श्रीरामपूर एम I D सीमध्ये एका टेम्पोमध्ये सुमारे चौदा कोटी रुपयांचा अल्प्राझोलम या अंमली पदार्थाचा साठा पोलिसांनी जप्त केलाय. या अंमली पदार्थावर बंदी असून तो गुंगीसाठी वापरला जातो. अल्प्राझोलमच्या साठ्याची आजवरची राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. बुधवारी मध्यरात्री हा पदार्थाचा साठा श्रीरामपुरात एका साध्या टेम्पोतून येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या टेम्पोचा शोध घेऊन तो पकडलाय. शिर्डी श्री साईबाबा संस्थान शिर्डी यांच्या व्यवस्थापन आणि कामकाजाला अधिक प्रभावी आणि पारदर्शक करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने नव्या प्रशासकीय समितीच्या स्थापनेचा निर्णय घेतलाय. या समितीच्या अध्यक्षपदी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सह अध्यक्षपदी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची नियुक्ती झाली आहे. समितीवर संगमनेरचे आमदार अमोल खताळ, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे आणि शिर्डीच्या नगराध्यक्षांचा समावेश असेल. ही समिती उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या मान्यतेनंतर कार्यान्वित होईल. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्जत नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदाच्या निवडीसाठी सोमवारी सर्व नगरसेवकांची विशेष सभा होणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत नामनिर्देशन पत्र दाखल करता येईल, तर दुपारी दोन वाजता निकाल जाहीर होईल, अशी माहिती प्रभारी मुख्याधिकारी आणि सहाय्यक पीठासीन अधिकारी अजय साळवे यांनी दिली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत गटनेत्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी दुसऱ्यांदा दिलेला निकाल उच्च न्यायालयात आव्हानाला गेला आहे. यामुळे गटनेता कोण आणि कोणाचा व्हीप अंतिम असेल याबाबत संभ्रम आहे. यामुळे या निवडीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लाडकी बहीण योजनेतून महिलांना सध्या दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. ही रक्कम एकवीसशे रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय महायुती सरकार योग्य वेळी घेईल आणि याबाबत कोणीही महिलांची दिशाभूल करू नये असं आवाहन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलंय. अहिल्यानगर येथील शासकीय विश्रामगृहात जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठकीत त्या बोलत होत्या.
संगमनेर तालुक्यातील शेंडेवाडी, साकूर, पिंपळगाव कवटे, मलकापूर व कर्जुले पठार येथील दगडखाणीवर काम करणाऱ्या अडतीस वेठबिगार कामगार व एकतीस बालकामगारांची मुक्तता करण्यात आली. मुक्तता करण्यात आलेल्या अडतीस वेठबिगार कामगारात बावीस पुरुष व सोळा महिला कामगार आहेत. ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना प्राप्त झालेल्या तक्रारीवर प्रशासनानेही तत्परतेने कारवाई केली आहे. मुक्तता करण्यात आलेले सर्व वेठबिगार व बालकामगार पालघर जिल्ह्यातील असून तहसीलदाराच्या स्वाक्षरीने बंद मुक्तता प्रमाणपत्र देऊन पोलीस संरक्षणात त्यांना पालघर येथे रवाना करण्यात आलाय. नेप्ती येथे राहत असलेल्या विवाहितेचा सासरी हुंड्यासाठी छळ केल्याचा प्रकार समोर आलाय. पीडितेने बुधवारी दिलेल्या फिर्यादीवरून सासरच्या मंडळीविरुद्ध शारीरिक व मानसिक छळाच्या आरोपावरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवीगाळ केल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या महिलेला शिवीगाळ करत लोखंडी कोयत्याने जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही घटना बुधवारी दुपारी साडे अकरा वाजेच्या सुमारास बेलवंडी कोठार शिवारात घडली. मीरा दिगंबर राऊत असे धमकी दिलेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत तिने सुनीता मुकुंद कंद, प्रमोद पंढरीनाथ आमटे, अजिनाथ सखाराम गव्हाणे, ताराबाई सखाराम गव्हाणे अशा चार जणांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. jilhyachi khabarbatमध्ये तेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.